नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील तमाम मराठी हिंदू मायबाप बंधू भगिनींना विलास मुळम या बाळासाहेबांच्या निष्ठावंत शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. गेले कित्येक दिवस माझ्या चाहत्यांना मी बाळासाहेबांच्या प्रेरणादायी विचारापासून वंचित ठेवलं होतं. काहीशा माझ्या चाहत्यांनी कमेंट्सवरती मला कॉलवरती रिक्वेस्ट केली, बाळासाहेबांचे जे विचार आहेत ते आजच्या महाराष्ट्राला, तरुण पिढीला मार्गदर्शक आहेत आणि साहेब तुम्ही बाळासाहेबांचेच विचार पुढे घेऊन जाणारे एकमेव बाळासाहेबांचे निष्ठावंत शिवसैनिक आहात. आणि त्यांच्या आग्रहास्तव बऱ्याच दिवसानंतर मी पुन्हा एकदा माझ्या आठवणीतील बाळासाहेब, मला बाळासाहेब का आवडतात या विषयावरती सविस्तर शब्दांकन करणार आहे. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र स्मृतीस विलास मुळम या बाळासाहेबांच्या निष्ठावंत शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. 1966 ते 1994 पर्यंत ह्या बाळासाहेबांच्या निष्ठावंत शिवसैनिकांनी, बाळासाहेबांच्या निष्ठावंत शिलेदारांनी बाळासाहेबांची हीच पहिली फळी, ज्या फळीने जनसंघाला, काँग्रेस पक्षाला आणि इतर काही जे काही पक्ष होते, कम्युनिस्ट मार्क्सवादी असतील, या सर्व पक्षांना घाम फोडला होता. त्या बाळासाहेबांच्या निष्ठावंत शिवसैनिकांचा, शिलेदारांचा मी इथे आज नामोल्लेख करणार आहे. चुकबोल द्यावी घ्यावी, संदर्भ विकिपीडिया आणि बाळासाहेब Yugpurush. प्रमोद नवलकरजी, मनोहर जोशी, सुधीरभाऊ जोशी, दत्ताजी नलावडे, दत्ताजी साळवी, ॲडव्होकेट लीलाधरजी डाके, मधुकर सरपोतदार, गजानन कीर्तिकर, सुभाष देसाई, ठाण्यातून स्वर्गीय आनंद दिघे आणि सतीश प्रधान. ही बाळासाहेबांची लढवय्यांची एक फळी होती. शिवसेना नेत्यांना एक वजन होतं, त्यात मधुकर सरपोतदार हे एक वजनदार व्यक्तिमत्व होतं. शिवसेनेची रचना शाखा प्रमुख ते शिवसेना नेते अशी होती. काळानुरूप नवीन नवीन चेहरे, नवीन नवीन नेते यामध्ये पुढे आले आणि अशी बाळासाहेबांची ही शिल्लेदारांची फळी वाढत गेली. निष्ठावंत शिवसैनिकांची, लढवय्या शिवसैनिकांची फळी वाढत गेली. बाळासाहेब ठाकरे यांच्या अत्यंत निकटवर्तीय अशी मधुकर सरपोतदार यांची ओळख होती. खेरवाडी विधानसभा मतदारसंघातून 1990 ते 1995 साली सलग 2 वेळा विधान परिषदेवर ते निवडून गेले होते. त्यानंतर 1996 आणि 1998ला लोकसभा निवडणुकीतून ते मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघातून लोकसभेवरती निवडून गेले. लोकसभेतील शिवसेना सदस्यीय गटनेते पदही त्यांनी उत्तम प्रकारे सांभाळलं होतं आणि त्यांना ते पद मिळालं होतं. मधुकर सरपोतदार हे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियामध्ये सर्व्हिसला होते. सरपोतदार यांना मराठी गाणी, मराठी नाटक यांची विशेष आवड होती, विशेष त्यांना छंद होता. सरपोतदारांची महाराष्ट्र श्रमिक संघटना ही पुढे शिवसेनेची कामगार संघटना म्हणून झाली, कामगार संघटना म्हणून उदयास आली. जॉन्सन अँड जॉन्सन या नामांकित कंपनीमध्ये मधुकर सरपोतदारांनी कामगारांसाठी खूप मोठं काम केलं होतं. खूप सिंहाचा वाटा त्यांचा होता त्या संघटनेमध्ये. कामगार संघटनेसाठी त्यांनी उत्तम काम केलं आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या अष्टप्रधानांपैकी मधुकर सरपोतदार हे एक उत्तम लढवय्ये नेते होते. 1992-93च्या जातीय दंगलीमध्ये धार्मिक भावना भडकवल्याचा ठपका त्यांच्यावरती ठेवण्यात आला होता आणि त्यांना तुरुंगवासी झाला होता. 1985मध्ये औरंगाबादमध्ये पहिली शिवसेना शाखा स्थापन करण्यासाठी मधुकर सरपोतदार यांचे योगदान खूप महत्त्वाचं होतं. एक जहाल असं नेतृत्व होतं मधुकर सरपोतदार. अशी या बाळासाहेबांच्या निष्ठावंत शिवसैनिकांची फळी होती, त्यात मधुकर सरपोतदार अग्रणी होते. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.